पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची तुझी करायची हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेव कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार र तुला उचलून घेणार र दुनिया डोक्यावर घेणार र तुला उचलून घेणार र आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभ तू राहायच गड्या खंबीर उभ तू राहायच हटायचं नाही गड्या हटायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढं पुढं तू चालत जायचं ताज्या दमाचं तरुणाईच मिळाल रे वर धाल तुला मिळाल रे वर धाल रेशमी कापड हातात तुझ्या करू नको बारदान त्याच करू नको बारदान आई बापाच्या पायावर डोक बाकी ठोक, अगदी नाही असं पण नाही साथीला ना शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय तुला उचलून घेणार हाय